निसर्गाचा चमत्कार पाहू शकता आपण. चांडोली गावामध्ये आलो होतो. हे नागेश्वराचं मंदिर आहे. हे उन्हाळ्यात, हिवाळ्यात, पावसाळ्यात सतत पाणी वाहत असतं ह्या पिंडीमधून. कधी पाहिलंय का तुम्ही हे चांडोली गावामधील नागेश्वर मंदिर? पाय कधी पाहिलं नसेल तर नक्कीच पाहिलं या. पाहू शकता आपण, सतत पाण्याचा प्रवाह वाहत असतो ह्या पिंडीमधून.